फिशरला परिकर्तिका असं म्हटलं जातं. क्रॅक्स पडतात आणि फिशरचा त्रास होतो. यासारख्या भाज्या आपल्या आहारामध्ये जास्त असतील, वारंवार खाण्यात येत असतील, यामुळेही आतड्यांमध्ये स्निग्धता यायला मदत होते आणि कॉन्स्टिपेशनचा त्रास कमी व्हायला मदत होते. आणि तहान लागलेली असतानाच आपण पाणी प्यायचं आहे. दोन ते तीन वेळा आपण सीड्स बाथ घ्यावेत, तर आपल्याला आयुर्वेदिक डॉक्टरांकडे जाऊन त्यांचा सल्ला घेण्याची गरज आहे. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण परिकर्तिका या गुदगत व्याधीबद्दल माहिती घेणार आहोत. योग्य माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आयुर्वेदामध्ये फिशरला परिकर्तिका असं म्हटलं जातं. परिकर्तिका म्हणजे काय? गुदप्रदेशी कर्तनवत पीडा होणं, म्हणजेच कात्रीने कापल्याप्रमाणे वेदना होणं, याला परिकर्तिका असं म्हटलं जातं. मलप्रवृत्तीच्या वेळी मल हा फिशरला घासून येत असल्यामुळे त्या ठिकाणी वेदना, दाह हा जास्त प्रमाणामध्ये होतो, रक्तस्राव होतो. हा जो होणारा रक्तस्राव आहे हा मलप्रवृत्तीसोबतच मलप्रवृत्तीला चिटकून अशा स्वरूपामध्ये होत असतो. त्या ठिकाणी खाज उत्पन्न होते. गुदप्रदेशी क्रॅक्स पडलेले असतात. हे क्रॅक्स हे डीप असू शकतात किंवा सुपरफिशियल अशा स्वरूपाचे असू शकतात. त्याच्याकडे जर आपण दुर्लक्ष केलं तर ते वाढत जातात. मूळव्याध आणि फिशर या दोन्हीमध्ये कन्फ्युजन होऊ शकतं, कारण दोन्हीमध्येही रक्तस्राव होत असल्यामुळे आणि गुदप्रदेशी वेदना आणि दाह उत्पन्न होत असल्यामुळे दोघांमध्ये कन्फ्युजन होऊ शकतं. परंतु फिजिकल एक्झामिनेशन केल्यानंतर दोन्हीमधला फरक हा समजून येतो आणि त्यानुसार चिकित्सा करता येते. त्यामुळे घरच्या घरी ट्रीटमेंट घेऊ नये. या सर्व लक्षणांसोबतच पचन व्यवस्थित न होणं, पोटामध्ये गॅसेस होणं यासारखी लक्षणंही दिसून येतात. आता कारणं काय आहेत ते आपण जाणून घेऊ. सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे कॉन्स्टिपेशन होणं. कॉन्स्टिपेशन का होतं, त्याची कारणे काय आहेत, त्याची चिकित्सा कशी करायची, याच्यासाठी आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो आपण पाहू शकता. कॉन्स्टिपेशन वारंवार झाल्यामुळे मलप्रवृत्ती ही गुदप्रदेशी घासून येते. त्या ठिकाणी आतड्यांमध्येही कोरडेपणा आलेला असतो, त्यामुळे गुदप्रदेशी क्रॅक्स पडतात आणि फिशरचा त्रास होतो. लहान मुलांमध्ये मलप्रवृत्तीला जाण्याचा आळस येतो. आळस केल्यामुळे मल हा अधिक रुक्ष होतो आणि त्यामुळे लहान मुलांमध्ये फिशरचा त्रास होऊ शकतो. स्त्रियांमध्ये डिलिव्हरीनंतर आणि प्रेग्नन्सीमध्येही फिशरचा त्रास हा होऊ शकतो. जर आपल्याला बऱ्याच दिवसांपर्यंत वारंवार जुलाब होत असतील किंवा I B S सारखा जर आपल्याला त्रास आहे की ज्याच्यामध्ये वारंवार टॉयलेटला जावं लागतं, त्यामुळेही फिशरचा त्रास आपल्याला होऊ शकतो. सेडेंटरी लाईफस्टाईल ज्यांची आहे, ज्यांच्यामध्ये व्यायामाचा अभाव आहे, ज्यांच्यामध्ये दिनचर्येशी रिलेटेड काही प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे ज्यांची कायमस्वरूपी नाईट शिफ्ट असते, अशा लोकांमध्ये रात्रीचं जागरण होतं, दिवसात झोप होते, अशा कारणांमुळे किंवा ज्यांच्यामध्ये बाहेरचा अन्नपदार्थ खाण्याचं प्रमाण हे जास्त आहे, असे ज्यांच्यामध्ये लाईफस्टाईलशी रिलेटेड काही प्रॉब्लेम्स ज्यांचे आहेत अशा लोकांमध्येही फिशरचा त्रास होतो. आयुर्वेदानुसार वात आणि पित्त दोष प्रकोपित झाल्यामुळे फिशरचा त्रास होतो. वात आणि पित्त कशामुळे वाढतात ते आपण सर्वात प्रथम जाणून घेऊया. रात्रीचं जागरण करणं आणि दिवसा झोपणं या कारणामुळे वात आणि पित्त या दोन्ही दोषांची दुष्टी होते. त्याचबरोबर वृक्ष आहार घेणं, आजकाल तुपाचा वापर हा जेवणामध्ये कमी झालेला आहे, त्यामुळे आतड्यांमध्येही रुक्षता येते, गुदप्रदेशी रुक्षता येते आणि त्याच्या परिणामस्वरूप फिशरचा त्रास होतो. आपल्या आहारामध्ये स्पायसी अन्न जास्त प्रमाणामध्ये असेल, चमचमीत, तेलकट, फर्मेंटेड फूड, नॉनव्हेज जास्त प्रमाणामध्ये आपल्या आहारामध्ये असेल, चहा कॉफी घेण्याचं प्रमाण आपल्या आहारामध्ये जास्त असेल, मेथी, पालक, शेपू यासारख्या पालेभाज्या, टोमॅटो, शिमला मिरची यासारख्या भाज्या आपल्या आहारामध्ये जास्त असतील, वारंवार खाण्यात येत असतील तर त्या हिरवी मिरची आपल्या खाण्यामध्ये जास्त येत असेल तर त्यामुळेही फिशरचा त्रास आपल्याला होऊ शकतो. आयुर्वेदाने वेग विदारण हे एक फिशरचं कारण सांगितलेलं आहे. याच्यामध्ये मलप्रवृत्तीचा वेग जर आपण धारण केला, म्हणजेच मलप्रवृत्तीला आपण योग्य वेळी गेलो नाही, मलप्रवृत्तीचा वेग जर आपण धारण केला तर मलाला अधिकच रुक्षता येते, त्याच्या परिणामस्वरूप कॉन्स्टिपेशन होतं आणि त्यामुळे फिशरचा त्रास होऊ शकतो. जे लोक कॉन्स्टिपेशनच्या त्रासासाठी वारंवार वॉटर एनिमा घेतात अशा लोकांमध्ये आतड्यांमध्ये अधिकच रुक्षता येते आणि त्याच्या परिणामस्वरूप गुदप्रदेशी रुक्षता येऊन कॉन्स्टिपेशनचाही त्रास अधिक प्रमाणामध्ये वाढ आणि फिशरचा त्रास अशा लोकांमध्ये होण्याची शक्यता जास्त प्रमाणामध्ये होते. आता चिकित्सा काय करायची आहे ते आपण जाणून घेऊया. घरगुती चिकित्सेमध्ये सर्वात प्रथम कोणती गोष्ट करायची तर ती आहे निदान परिवर्जन करणे, म्हणजेच ज्या कारणामुळे आपल्याला त्रास होत आहे ती कारणं टाळणे. जर आपण ती कारणं टाळली नाही तर वात आणि पित्त दोषाचा जो झालेला प्रकोप आहे तो ठीक होणार नाही आणि त्यामुळे आजार हा बरा होणार नाही. आपला आहार हा रुक्ष नसावा, स्निग्ध अशा स्वरूपाचा असावा. स्निग्ध म्हणजे अतिशय तेलकट असं अन्न आपण खायचं नाहीये. आपल्या आहारामध्ये तुम्ही पोळीला किंवा भाकरीला वरून तूप लावू शकता किंवा वरणामध्ये तूप टाकून आपण ते सेवन करू शकता, किंवा आपल्याला अशा पद्धतीने तूप खायचं नसेल तर आपण एक ग्लास भर कोमट पाण्यामध्ये दोन चमचे तूप टाकून रात्री झोपताना ते घेऊ शकता. यामुळेही आतड्यांमध्ये स्निग्धता यायला मदत होते आणि कॉन्स्टिपेशनचा त्रास कमी व्हायला मदत होते. तूप हे वात आणि पित्त ह्या दोघांचेही शमन करणारं असल्यामुळे तुपाचं सेवन केल्यामुळे फिशरचा त्रास कमी व्हायला मदत होते. त्याचबरोबर आपली दिनचर्या म्हणजेच लाईफस्टाईल म्हणजेच आपलं जे डेली रुटीन आहे याच्यामध्ये ज्या काही चुका असतील त्या जाणून घेऊन त्या दूर करणं हे अतिशय गरजेचं आहे. आपली लाईफस्टाईल आणि दिनचर्या ह्या दोन्ही जर आपण चेंज केल्या तर त्यामुळे बऱ्याच प्रमाणामध्ये लक्षणं कमी होतात. आठ ते दहा काळे मनुके आणि दोन अंजीर रात्री भिजत घालणे आणि सकाळी उपाशीपोटी त्याचं सेवन करणे याच्यामुळेही आतड्यांमध्ये आलेला कोरडेपणा कमी व्हायला मदत होते. फिशर असताना आपल्या आहारामध्ये फायबरयुक्त अन्न जास्त प्रमाणात असावं, पाणी जास्त प्रमाणात प्यावं असं सांगितलं जातं. परंतु आयुर्वेदानुसार जर आपण पाहिलं तर अतिशय जलपान केल्यामुळे म्हणजे अतिप्रमाणात पाणी पिल्यामुळे आपल्या पचनावर ताण पडतो आणि त्याच्या परिणामस्वरूप आपल्याला कॉन्स्टिपेशनचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे जर आपण तहान लागलेली असेल तरच पाणी प्यावं, अन्यथा अति जास्त प्रमाणामध्ये पाणी पिऊ नये. आपल्याला जेवढी तहान लागली असेल आणि जेव्हा तहान लागली असेल तेवढ्याच प्रमाणामध्ये आणि तहान लागलेली असतानाच आपण पाणी प्यायचं आहे. अतिशय जास्त प्रमाणामध्ये पाणी प्यायचं नाही. त्याचबरोबर फायबरयुक्त आहाराबद्दल पाहिलं तर सॅलेड सारखे पदार्थ, स्प्राऊट सारखे पदार्थ हे पचायला जड असतात. असे पदार्थ पचनाचा त्रास असताना शक्यतो टाळायचे असतात. ते जर आपण फिशरमध्ये खाल्ले तर आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमवर ते एक बर्डन होतं आणि त्याच्यामुळे आपला त्रास हा कमी होण्याऐवजी हा जास्त प्रमाणामध्ये वाढतो. त्यामुळे जर आपल्याला फायबरयुक्त आहार जास्त प्रमाणामध्ये ठेवायचा असेल तर आपण जे सॅलेड किंवा भाज्या घेत आहोत त्या कच्च्या न घेता थोड्याशा शिजवून मगच त्याचं सेवन करावं. त्यामुळे फायबर इंटेकही आपला चांगला राहतो आणि पचन संस्थेवरही अतिरिक्त ताण पडत नाही. त्याचबरोबर बेकरी प्रोडक्ट आहेत, मैद्याचे पदार्थ आहेत, असे अन्नपदार्थ आपण शक्यतो टाळावेत, जेणेकरून आपल्या आहारामध्ये फायबर इंटेक हा चांगल्या प्रमाणामध्ये राहील. ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरी ही पथ्यकर आहे. शक्यतो बाजरी फिशरमध्ये टाळावी. मलप्रवृत्तीच्या नंतर आणि दिवसातून दोन ते तीन वेळा आपण सीट्स बाथ घ्यावेत. सीट बाथ घेण्यासाठी हळदीचं पाणी किंवा त्रिफळायुक्त पाणी कोमट करून आपण त्याने सीट बाथ घेऊ शकतो. त्याच्यामुळे गुदप्रदेशी होणाऱ्या वेदना कमी व्हायला मदत होते. त्याचबरोबर काही औषधी तेल आहेत किंवा तूप आहेत ते आपण लोकली तिथे अप्लाय करू शकतो. मलप्रवृत्तीच्या अगोदर आणि मलप्रवृत्तीनंतर दोन्ही वेळेस बोटाने तूप किंवा जात्यादी तेल, जात्यादी तूप, यष्टीमधु सिद्ध घृत आपण यासाठी वापरू शकतो. त्याच्यामुळे गुदप्रदेशी होणारे जे दाह आणि वेदना आहेत त्या कमी होतात. त्याचबरोबर तिथे जे क्रॅक्स गेलेले आहेत ते हील होण्यासाठीही मदत होते. आता ह्या सर्व घरगुती उपायानंतर जर आपल्याला फरक पडत नसेल तर आपल्याला आयुर्वेदिक डॉक्टरांकडे जाऊन त्यांचा सल्ला घेण्याची गरज आहे. काही जण यासाठी ऑपरेशन करतात, परंतु ऑपरेशन केल्यानंतरही त्यांच्यामध्ये परत परत फिशरचा त्रास होतो. याच्यामागचं कारण काय? कारण जो मुख्य कारण आहे, कारण फिशर होण्यामागचं जे कारण आहे तेच तसंच असल्यामुळे परत फिशरची उत्पत्ती होते. त्यामुळे आपल्या आहारामध्ये, आपल्या दिनचर्येमध्ये ज्या काही चुका आहेत त्या आपण दुरुस्त कराव्या आणि योग्य पथ्यकर असा आहार आपण सेवन करावा, योग्य दिनचर्या ठेवावी, व्यायाम करावा. याच्यामुळे आपल्याला परत परत फिशरचा त्रास होणार नाही. जर घरगुती उपायानंतर आपल्याला फरक पडत नसेल तर आयुर्वेदिक डॉक्टरांकडून आपण बस्ती ही चिकित्सा घेऊ शकतो. बस्ती ही चिकित्सा, त्यामध्ये ही अनुवासन बस्ती किंवा मात्रा बस्ती जो तेलाचा दिलेला असतो याचा वापर करण्यात येतो. याच्यामध्ये तेलामुळे गुदप्रदेशी आणि आतड्यांमध्ये जी रुक्षता आलेली आहे ती कमी होते. त्याचबरोबर त्या ठिकाणी पडलेले क्रॅक्स जे आहेत ते हील व्हायला आणि ल्युब्रिकेशन व्हायला मदत होते. योग्य पथ्यकर असा आहार, दिनचर्येमधील बदल याच्यामुळे आपण फिशरमधील त्रास हे कमी करू शकतो आणि जर काही थोड्याफार प्रमाणामध्ये राहत असतील तर तेही आपण घरगुती उपायांनी ठीक करू शकतो. त्यामुळे आपल्या आहारामध्ये योग्य असा बदल करणं गरजेचं आहे. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. धन्यवाद.